नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पालकमंत्री सेवा सुविधा साक्षरता योजना शिबिर प्रभाग क्रमांक 18 मध्ये साईनाथ नगर येथे भाजपाचे माननीय शहाजी रामचंद्र भोसले व सौ मीनाक्षी शहाजी भोसले यांनी आयोजित केलेल्या विविध योजना शिबिरास नागरिक, महिला, युवा वर्ग यांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. शिबिराचा शुभारंभ भाजप नेत्या जयश्रीवहिनी पाटील, माजी आमदार नितीनराजे शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष अमर पडळकर, पालकमंत्री कार्यालयाचे श्री विजय वरुडकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी मध्यमंडल अध्यक्ष राहुल नवलाई, मनोज यमगर, संदीप लिगले हे उपस्थित होते. या प्रसंगी सौ मीनाक्षी भोसले, सौ प्रीती सनदी, चंदन सनदी, रवी सुतार यांच्या हस्ते मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या शिबिरात Ayushman card, Abha card, e Shram card, eKYC, मतदान स्मार्ट कार्ड यासह इतर विविध शासकीय योजना सेवा सुविधांचा प्रभागातील 150 ते 200 नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिराचे नेटके आयोजन मध्यमंडल उपाध्यक्ष चंदन सनदी, लक्ष्मण ऐनापुरे, रवी सुतार, महेश आयवळे, यश कांबळे, सोमनाथ शेरेकर, रवी सपकाळ, यल्लप्पा अर्जुनगे, अनसाहेब थोरात, इतर सदस्य यांनी केले. शिबिरासाठी सौ माधुरीताई वसगडेकर, सौ कोमलताई चव्हाण यांचे विशेष सहकार्य लाभले. या शिबिरास भाजपचे उदय मुळे, माननीय गजानन नलवडे आणि इतर मान्यवरांनी भेट दिली. पालकमंत्री कार्यालय यांच्याकडून आणि प्रभाग क्रमांक 18 मधील साईनाथ नगर, हनुमान नगर भाजपच्या सहकार्याने शिबिर उत्साहात झाले.